मांडाय तुमच्या वाढदिवसा निमित्त तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका दिवस युवकाचा अंत झालेला आहे काय आता ते आमच्या ब्रेक फेल झाला ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पण माझाच कार्यकर्ता होता परंतु वाईट घटना म्हणजे देश माझी दोन मुलं तर तुम्हाला दुसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना होत आहोत परंतु कुठल्या पर्यंत पाच ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं मग चालू होतं हा खरंच झालं होतं नाही नाही मी स्वतःहून आलो पुढे ठेवलं काय नाही रोजच राजकारण करत जातील होतं मी स्वतः पोलीस ठेवून आलो आणि स्वतः खबर द्यायला नाही नाही मला स्वतः पुढे आलो स्वतः पोलीस ठेवून गेल तू आदिवासी आदिवासी राखण समाज लोक आता तुम्हाला समोर आण म्हणून आक्रोश करतात मला भेटेल मला भेटले वडील त्यांचे वडील भेटले त्यांच्या वडील भेटले मुलं तुम्हाला मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो चारी लोक राजकारण करतात दिनकर राजकार होते चारी पेचर मी ऍडमिट केले तो एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असे दुर्दैव अशी हरवरवर येऊ नको लोक म्हणतात तुम्ही दोषी काय सांगायचे ब्रेक फेल झाला